आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दत्तगुरु महिला ग्रामसंघ पोहाळे बोरगावचे कार्य कौतुकास्पद. आज पोहाळेतर्फे बोरगाव या ठिकाणी महिलांना व शेतकऱ्यांना कमी किमतीत घरपोच बी बियाणे उपलब्ध करून देण्याचा अनोखा उपक्रम पोहाळेतर्फे बोरगाव या ठिकाणी दत्तगुरु महिला ग्रामसंघाने घेतला व कमी किमतीत भात बियाणे उपलब्ध करून देण्याचा नवा उपक्रम राबवला. याची परिसरात चर्चा होत आहे. या ग्रामसंघाचे अध्यक्ष सौ सविता बळवंत घुलम, सचिव अर्चना सरदार राणे, कोषाध्यक्ष अश्विनी युवराज पाटील, पोहाळे गावच्या CRP सौ चंद्रकला रामचंद्र पाटील, पशुसखी मनीषा ज्ञानदेव बंगे, कृषी सखी सपना किरण माळवी व उपस्थित मान्यवर श्री दीपक घाडगे सर, प्रभाग समन्वयक कोतोली श्री शिवाजी कांबळे सर, पशु तथा कृषी व्यवस्थापक सौ पूनम अमर पाटील, लिपिका पोहाळे स्नेहल नामदेव पाटील, CLF manager Mangal Shashikant Patil, सौ सरिता युवराज पाटील, सौ स्वाती भिकाजी खराडे, सौ अश्विनी संदीप पाटील, सौ जयश्री दत्तात्रय पाटील, सौ आनंदी वसंत माळवी, सौ रंजना काटकर, कृषी सखी पोर्ले बोरगाव, सौ वैशाली वाडेकर, बँक सखी पोहाळवाडी, श्री कृष्णात पांडुरंग घुलम, श्री मानसिंग शिवाजी पाटील, श्री दत्तात्रय शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.
मी शिवाजी विष्णू कांबळे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा परिषद कोल्हापूर, व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती पन्हाळा, पशु व्यवस्थापक. आज या ठिकाणी आम्ही जो बी बियाणे वाटपाचा जो कार्यक्रम घेतला तो दत्तगुरु महिला ग्रामसंघ यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी बी बियाणं वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तेव्हा आमचा या कार्यक्रमाच्या पाठीमागे एवढाच उद्देश आहे की आपल्या शेतकरी बांधवांना, महिला भगिनींना अगदी जाग्यावर पोच बी बियाणं आणि तेही स्वस्त दरामध्ये भेटावं, हा नवीन उपक्रम आम्ही या ठिकाणी हाती घेतला आणि हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आमचे व्यवस्थापन कक्षाचे व्यवस्थापक माननीय मुजावर साहेब तसेच आमच्या प्रभागचे समन्वयक माननीय दीपक घाडगे सर या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी हा एक प्रयोगा टाईप कार्यक्रम घेऊन या ठिकाणी महिलांना बी बियाणे उपलब्ध आणि ते स्वस्त दरामध्ये करून दिलेले आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.